मित्रांनो, कालच्या टास्कमध्ये abhijeet sawant धक्का लागून खाली पडले होते आणि त्यांना धक्का लागल्यामुळे त्यांचा पाय थोडासा मुरगळलेला होता आणि त्यानंतर त्या ठिकाणी सोशल मीडियावरती अशी बातमी येत आहे की abhijeet sawant त्या ठिकाणी अर्ध्या शोमधून एक्झिट घेणार आहेत. तर मित्रांनो, ही बातमी कितपत खरी आहे हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आव्हान आहे की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, सीझन 4मध्ये जसे तेजस्विनी लोणारी यांचं त्या ठिकाणी निम्म्या शोमधून एक इविक्शन झालं होतं, कारण त्यांच्या हाताला त्या ठिकाणी लागलं होतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी डॉक्टरांनी असा सल्ला दिला होता की गेममध्ये यांना आता पुढे जाता येणार नाही आणि म्हणून त्यांचं इविक्शन झालं होतं. मग त्याच प्रकारे abhijeet sawant यांचं पाय मुरगळल्या कारणाने इविक्शन होणार आहे का, किंवा त्या ठिकाणी सोशल मीडियावर एक न्यूज व्हायरल होती की abhijeet sawant त्या ठिकाणी घराबाहेर गेलेले. तर मित्रांनो, हे सगळ्या ज्या न्यूज आहेत त्या एकदम पूर्णपणे खोट्या आहेत, ह्या सगळ्या अफवा आहेत आणि abhijeet sawant यांना त्या ठिकाणी काहीच झालेलं नाही आहे आणि त्यांचा पाय आता बरा आहे. डॉक्टरांनी असा कोणताही सल्ला दिलेला नाही आहे की abhijeet sawant आता गेममध्ये पुढे जाऊ शकणार नाहीत, असं काहीच नाही आहे आणि abhijeet sawant एकदम वेल आणि गुड आहेत आणि abhijeet sawant आपल्याला पुढे देखील गेममध्ये दिसणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर हीच ती होती इम्पॉर्टंट न्यूज. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे याच्यावरती आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.